श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे मी सून आहे. तुलनेचा पहिला टोमणा राधाला तिच्या लग्नाच्या दुसऱ्याच आठवड्यात ऐकायला मिळाला होता. काल सकाळी माझ्या मुलीने सासरी गेली तशी पाच वाजता उठून सासूबाईंसाठी गरम पाणी तयार केलं होतं, पण हिला अजून जागही नाही आलीये, उज्ज्वलाताई सासूबाई पुटपुटल्या. राधा नुकतीच लग्न करून या घरात आली होती. पुण्यातील एका मध्यमवर्गीय कुटुंब. राधा पदवीधर, शांत, संयमी स्वभावाची. तिचं बालपण ठाण्यात गेलं होतं. वडील शिक्षक, आई गृहिणी. घरात शिक्षण आणि स्वावलंबन याला महत्त्व दिलं जायचं. तिने एम. ए. केलं होतं आणि एका खाजगी शाळेत ती शिक्षिका म्हणून काम करत होती. सौरभशी ओळख झाली ती एका कॉमन मैत्रिणीमुळे. तो सॉफ्टवेअर इंजिनिअर, साधा, शांत स्वभावाचा. लग्नानंतर नवीन घर, नवीन वातावरण. घर मोठं नव्हतं, पण व्यवस्थित होतं. घरात उज्ज्वलाताई, सौरभ आणि आता राधा. राधाने मनाशी ठरवलं होतं, नवीन घर, नवीन माणसं, वेळ लागेल, पण मी सगळ्यांना जिंकेन माझ्या मृदू वागणुकीमुळे. पहिल्या आठवड्यात राधाने खूप प्रयत्न केला. सकाळी लवकर उठणं, स्वयंपाकघरात मदत, सासूबाईंना पाणी देणं, कपडे वाळत घालणं, अगदी मन लावून तिनं केलं. सौरभ तिच्यावर प्रेम करायचा, पण आईसमोर तो शांत राहायचा. कधी आई म्हणाली, तुझी बायको जरा हळूच आहे कामात, तर सौरभ नुसता हसून टाळायचा. राधा हसत होती, पण आतून थोडी खट्टूही झाली होती. एके दिवशी संध्याकाळी उज्ज्वलाताई त्यांच्या मैत्रिणीला फोन करत होत्या. अगं काय सांगू, माझी सून एकदम वेगळी आहे. हिला माझ्या मुलीसारखं काहीच जमत नाही. माझी मुलगी रंजना बघ, तीन महिन्यांतच सासरी सगळं हातात घेतलं होतं. ही राधा अजून विचारते, तूप कुठं ठेवले आहे? राधा त्यावेळी हॉलमधून स्वयंपाकघरात जात होती. तिला साफ ऐकू आलं. ती थांबली. तिच्या पायाखालची जमीन हलली. तिने मनातल्या मनात विचारलं, मी इतकं मन लावून काम करत असताना पण हे ऐकायचं? ती काही न बोलता भाजी परतायला लागली. त्या रात्री सौरभ आणि राधा गच्चीत गेले. हलकासा गारवा होता. चंद्रप्रकाश गालावर पसरलेला. सौरभ, एक विचारू का? राधा म्हणते. हं. तुला वाटतं मी इथे या घरात काही चुकीचं करतेय? सौरभ थोडा गोंधळला. का गं असं विचारतेस? मला तुमच्या आईचं म्हणणं नेहमी ऐकायला येतं, माझ्या मुलीने असं केलं, मी तेव्हा असं केलं. मी जशी आहे तसं काहीच पुरेसं नाही का? सौरभ थोडा शांत झाला. मग हसून म्हणाला, आई आहे गं, ती अशा पद्धतीने बोलते. तुला त्रास झाला असेल तर मी बोलतो तिच्याशी. नको, मला तुझं बोलणं नको. मला फक्त हे कळत नाही की मी कधीच पुरेशी का ठरत नाही? सौरभ काहीच बोलला नाही. तो मोबाईल पाहायला लागला. राधाला हे रोजचंच वाटायला लागलं. सासूबाईंचं वागणं अगदी शिस्तीतलं. चहा कसा करायचा, पोळी किती फुगली पाहिजे, पातेल्याला झाकण कुठलं, हे सगळं त्यांच्या पद्धतीने हवं असायचं. आणि त्यात जर जरा थोडी चूक झाली की लगेच टोमणे सुरू. मी तुझ्या वयाची होते तेव्हा माझं मूल शाळेत जायचं, सासूसासऱ्यांची सेवा करायचे. इथे तर तुझ्या हाती फक्त एक घर आणि एक नवरा आहे. कधी घरात सौरभच्या बहिणीचा विषय निघायचा. आमच्या रंजनाने तर सासरी सगळं आपल्या घरासारखं केलंय. तू पण शिकलेली आहेस ना? राधा मनातच म्हणायची, शिकलेली आहे, पण तुलनेच्या अभ्यासात नाही. एकदा तर फारच झालं. रविवारी सौरभची बहीण रंजना घरी आली होती. तिचा नवरा, मुलगी, सगळेच. घरात गोड वातावरण होतं. रंजना स्वयंपाकघरात आली आणि उज्ज्वलाताई सांगू लागल्या, सून अजून पोळ्या करायला शिकते आहे. किती वेळा सांगितलं तरी लक्षच नाही. राधा मागे उभी होती. हे ऐकून तिला रडू यायचं होतं, पण ती गप्प होती. रात्री राधा स्वतःशीच बोलत बसली. मी इथे सून आहे म्हणून काय स्वतःचा अभिमान ठेवू नये? मी माझ्या पद्धतीने जगू शकत नाही का? ती डोळे मिटून विचार करत राहिली. किती दिवस हे सहन करायचं? का कुणी म्हणत नाही की तुला तुझं अस्तित्व आहे? आज माझ्या आत खूप भावना आहेत. मी इथे खूप प्रयत्न करतेय, पण सासूबाईंना माझा वेगळेपणा कधीच स्वीकारायचा नाहीये. मी रंजना नाही. मी त्यांचा भूतकाळही नाही. मी मी आहे, राधा. ही माझी कहाणी आहे. मी स्वतःला विसरणार नाही आहे. सकाळची वेळ. साडेसहा वाजले होते. रोजचं रुटीन सुरू होतं. पातेलं ठेवायचं, गॅस सुरू करायचा, डाळ, भाजी, चहा आणि सगळं उज्ज्वलाताईंच्या नजरेआड गेलं तरी चालत नाही. कारण त्यांच्या दृष्टीने प्रत्येक गोष्ट मोजमापाच्या पद्धतीनेच हवी असते. आज डाळ थोडी पातळ झाली राधा, ह्या डाळीत पाणी किती टाकतेस गं? डाळ आहे की सरबत? उज्ज्वलाताईंनी हसत हसत टोमणा टाकला. सौरभ पेपर वाचत होता.
राधाकडे एक नजर टाकून तो शांत राहिला. राधाने उत्तर दिलं नाही. चुपचाप डाळ परत पातेल्यात ओतून परत एकदा उकळायला ठेवली. मनात मात्र खूप काही बोल चालू होतं. कधी चांगली झाली तर शाबासकी नाही, पण जराशी चूक झाली की लगेच टोमणे. आणि सौरभ? त्याला काहीही वाटत नाही. दिवस पुढे जात होते. राधा जरी घरकामात बिझी असली तरी मनात एक निराशा वाढत होती. ती घरात राहायची, पण घर तिचं वाटायचं नाही. तिचे प्रयत्न, तिची पद्धत काही सासूबाईंना मान्य नव्हती. एकदा राधाने वरणात थोडासा वेगळीचा फोडणीचा प्रयोग केला. तिच्या आईने दिलेली खास टीप, "फोडणीत थोडं हिंग घाल." वरणाचा वास घरभर पसरला होता. उज्ज्वलाताई जेवताना म्हणाल्या, "हा काय नवीन प्रकार आहे? असं काही आम्ही आमच्या घरात कधी केलं नाही." सौरभ काही बोलला नाही. त्या रात्री राधा शांत बसली होती. पुस्तक समोर होते, पण डोळे शब्दावर नव्हते. रविवारी राधा थोडं उशिरा उठली. तिने लवकर चहा करायला घेतला. पण चहा करताना दाराच्या आवाजानं तिला जाणवलं. सासूबाई उठल्या. "ए राधा, अजून चहा तयार नाही? इतका वेळ लागतो का तुला?" आवाजात संयम नव्हता. राधा म्हणाली, "आई, पाच मिनिटांत देते. माझी रंजना असती ना, तर या वेळेपर्यंत घर साफ करून अंघोळसुद्धा झाली असती तिची." राधा थांबली. हा नेहमीचाच वाक्यप्रयोग होता. रंजना. तिची जणू कल्पित प्रतिमा बनली होती. सर्वगुणसंपन्न मुलगी, घरातली लक्ष्मी. आणि राधा? एक तुलना, एक अपूर्ण वळण. दुपारी सौरभ ऑफिसच्या कामाने थोडा बाहेर गेला. राधा कपडे वाळत घालत होती, तेव्हा उज्ज्वलाताई त्यांच्या बहिणीशी फोनवर बोलत होत्या. राधाला स्पष्ट ऐकू येत होतं, "काय सांगू तुला, ही राधा एकदम वेगळी आहे. तिच्यात आपलेपणा वाटत नाहीच. किती शिकलेली आहे म्हणे, पण घर चालवण्याची सवय नाही. मी एकटीच सगळं बघते." राधाचं मन मोडलं. ती घरात, स्वयंपाकघरात, सगळ्यात गुंतून राहायची. तरी तिच्यात आपलेपणा नाही, हे ऐकणं खूप जिव्हारी लागलं. ती मनाशी म्हणाली, मी सासरच्या घरासाठी स्वतःला विसरत चालल्ये. मी उठते, घर पाहते, स्वयंपाक करते, त्यांची आवडती भाजी बनवते. पण तरीही मी पुरेशी नाही. कधी ऐकायला मिळेल, "राधा, तू चांगलं काम करतेस." दुसऱ्या दिवशी राधा थोडं धाडस करून सासूबाईंना विचारते, आई, तुम्हाला जर वाटतं मी काही चुकीचं करत असेन तर तुम्ही मला सांगू शकता. पण सतत मला रंजनाताईंशी का तुलना करता? उज्ज्वलाताई थोडं अचंबित झाल्या. म्हणजे काय? तुला त्रास होतो का त्यातून? हो, होतो. कारण मी रंजनाताई नाही. मी वेगळी आहे. मी पण शिकलेली आहे. मला पण घर चालवता येतं. फक्त माझी पद्धत वेगळी आहे. जर मी एखादी गोष्ट वेगळ्या रीतीने करते, तर तिचा अर्थ वाईट असा होतो का? सासूबाई काही वेळ शांत राहिल्या. नंतर म्हणाल्या, तुला मोकळेपणाने बोलायला जमायला लागलं बरं. राधा थोडं हसली, पण तिच्या डोळ्यांत भावनेचं पाणी होतं. त्यानंतर काही दिवस सासूबाई थोडं थोडं कमी बोलू लागल्या, पण मनातून फरक झाला नव्हता. एके दिवशी चहा करताना पुन्हा टोमणा. आमच्या काळात बायकांना इतका आराम नव्हता. सकाळी पाचला उठायचं, दूध, पाणी, सासूची सेवा आणि इथे सात वाजले तरी बाई हलत नाही. राधा डोकं वळवून फक्त एक नजर टाकते आणि गप्प राहते. त्या आठवड्यात राधाची एक मैत्रीण स्वप्ना घरी आली होती. कॉलेजपासूनची मैत्रीण. लग्नानंतर पहिल्यांदाच भेट. दोघी गच्चीत बसून गप्पा मारत होत्या. स्वप्ना म्हणाली, काय गं राधा, कसं चाललंय? चेहरा फारच थकलेला वाटतो. राधा हसली, चालू आहे. नवीन घर, नवीन लोक, नवनवीन अपेक्षा. तू खूश दिसत नाहीस. स्वप्ना, मी इथे सून आहे, पण कधी सुनेपेक्षा कमी वाटतं. सासूबाई सतत तुलना करतात. माझ्या नवऱ्याच्या बहिणीशी, स्वतःशी. मी स्वतः असण्याचा अधिकार गमावतेय असं वाटतं. स्वप्ना थोडी शांत झाली. मग तिने हात पकडत म्हटलं, राधा, तू कोणाचं अनुकरण करायला आलेली नाहीस. तू एक स्वतंत्र विचाराची स्त्री आहेस. तुला जे योग्य वाटतं तेच कर. तुला तुझ्या आयुष्याचा रस्ता शोधायचाय. तो त्याच्या मागं मागं नाही, तुझ्याच आत आहे. त्या शब्दांनी राधाला आतून एक वेगळं बळ दिलं. त्या रात्री राधा विचार करत बसली. माझं बोलणं चुकीचं नाही. माझं काम चुकीचं नाही. मला सतत स्वतःला सिद्ध करण्याची गरज नसावी. आता वेळ आली आहे स्वतःला समजून घेण्याची आणि सगळ्यांना सांगण्याची, मी मी आहे. कधी कधी आयुष्यातल्या सगळ्यात लहान प्रसंगातून मोठा बदल घडतो. राधाच्या आयुष्यातला तो एक असा दिवस होता.
सकाळी स्वयंपाकघरात उज्ज्वलाताई चहा करत होत्या. राधा भांडी धुत होती. दरवाजात पेपर टाकला गेला. त्यांनी आणला. रंजनाने त्यांना बातमी सांगितली होती. उज्ज्वलाताईंनी पेपर उघडून पाहिला. आणि आवाजातच आनंद ओसंडून वाहू लागला. "रंजना, तिचं नाव पेपरात आलंय. मोस्ट इन्स्पायरिंग वर्किंग वुमन म्हणे. बघ राधा, बघ. अशी बायको, सून, मुलगी हवी सगळ्यांना." राधाने पेपर हातात घेतला. फोटोखाली नजर गेली. रंजनाचा हसता चेहरा. गळ्यात पदक. राधा गप्प राहिली. तिचं मन मात्र विचारांच्या भव्य लाटांमध्ये हेलकावत होतं. रंजना सततचा आदर्श आणि मी नेहमी अयशस्वी. मी वाईट नाहीये, पण माझं कौतुक कधीच होत नाही. मी रोजनिशी चालवते, घर सांभाळते, सासूबाईंचं औषध वेळेवर देते, नवऱ्यासाठी डबा तयार करते. तरी का माझं अस्तित्व नेहमी तिच्या पायाशी दबून जातं? त्या दिवशी संध्याकाळी राधा तिच्या मैत्रिणीकडे, स्वप्नाकडे गेली. "स्वप्ना, तू मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे. मी चुकीची आहे का? " राधाच्या डोळ्यांत थोडंसं पाणी होतं. स्वप्ना थोडा वेळ तिच्याकडे बघत राहिली. "राधा, तू तू आहेस. तू तुझ्या परीने चांगलं करायला जातेस. पण तुला नेहमी इतर कोणाशीतरी तुलनेच्या तराजूत मोजलं जातंय. हेच तुझ्या आतल्या ताकदीला झाकोळतंय. "म्हणजे? मी चुकतेय? "नाही. तू एकाच ठिकाणी सहन करत राहून स्वतःचं अस्तित्व नाकारतेय. हे चुकतंय. तुला आता स्वतःला स्पष्टपणे मांडायला शिकावं लागेल. आवाज द्यायला शिकावं लागेल." राधाच्या डोळ्यांत काहीतरी चमकलं. जणू एक नवं निश्चयाचं बीज रुजलं. दुसऱ्या दिवशी सकाळी राधा नेहमीप्रमाणे काम करत होती. पण तिच्या हालचालीत एक वेगळी शिस्त होती. ती शाश्वत पावले टाकत होती. सासूबाईंनी पुन्हा एकदा टोमणा मारला, "काल माझ्या मैत्रिणीच्या सूनबाईने एकटीने गहू दळायला नेले. किती जबाबदारीची वाटते ती. तू पण थोडं शिक त्यांच्यासारखं." राधाने हळूच म्हटलं, "आई, मीही माझ्या पद्धतीने जबाबदारी घेतेच आहे. माझं काम मला माहीत आहे." उज्ज्वलाताईंना थोडासा धक्का बसला. "अगं, मी फक्त तुला चांगलं व्हावं म्हणून बोलतेय. मला चांगलं व्हायचं आहे, पण माझ्या मार्गाने. तुम्ही जसं चांगलं म्हणता तसं एकमेव नाही ना." सासूबाई चूप झाल्या. राधाचं उत्तर विनयाने, पण ठामपणे दिलेलं होतं. त्या दिवसानंतर राधाने स्वतःसाठी वेळ द्यायला सुरुवात केली. सकाळी पंधरा मिनिटं योगा, दुपारी पुस्तक वाचणं आणि संध्याकाळी शाळेत परत नोकरीची चौकशी. ती पुन्हा एकदा आपल्या जुन्या आवडींमध्ये मिसळत होती. चित्रकला, संगीत, कविता.
राधा केवळ सून नव्हती, ती एक संवेदनशील, सर्जनशील स्त्री होती. पण हे सर्व त्या घरात कुणाला कधी दिसलंच नव्हतं. एक दिवस उज्ज्वलाताईंना थोडा ताप होता. राधाने औषध वेळेवर दिलं. त्यांना झोपवून गरम सूप केलं. त्यांच्या कपाळावर हात ठेवून प्रेमाने विचारलं, "आई, बरं वाटतंय ना?" सासूबाई बघत राहिल्या. त्यांच्या डोळ्यांत क्षणभर ओल आली, पण शब्द मात्र जुनेच होते. "माझी रंजना सासरी गेल्यापासून तिची सासूबाई कधी आजारीच पडली नाही." राधा शांत हसली. "आई, तुमच्या मनात रंजनाताईंचं स्थान कायम आहे आणि ते असावंही. पण मीही एक व्यक्ती आहे. माझं प्रेम, माझी सेवा हे सुद्धा वेगळं आहे. तुम्ही त्याला जरा माझ्या नजरेतून बघाल का?" सासूबाई काही न बोलता बसल्या. पहिल्यांदा त्यांच्या डोळ्यांत काहीतरी बदल दिसत होता. त्या रात्री राधा सौरभशी बोलली, "सौरभ, मला एकदा स्पष्टपणे बोलायचं आहे." सौरभ मोबाईल खाली ठेवत म्हणाला, "बोल ना." "मला असं वाटतं की या घरात मी माझ्यासारखी राहूच शकत नाहीये. माझी नेहमी कोणाशी तरी तुलना होते. रंजना, तुमची आई, मी ज्या गोष्टी मनापासून करते त्या कमी लेखल्या जातात. मी जेव्हा काहीतरी वेगळं करत असते, त्याला स्वीकारणं तर दूरच, विचारणंही होत नाही. ही घरातली हवा मला गुदमरवते." सौरभ थोडा विचारात पडला. मग म्हणाला, "माझी चूक आहे राधा. मी तुझं ऐकूनही कधीच उभा राहिलो नाही. तू खूप सहन केलं आहेस. पण आता मी बदलण्याचा प्रयत्न करीन." राधाच्या डोळ्यांत पाणी आलं, पण यावेळी दिलासा देणारं. दुसऱ्या दिवशी सकाळी राधा आरशासमोर उभी होती. साडी नेसलेली, केस बांधलेले, कपाळावर छोटीशी टिकली. पण चेहऱ्यावर वेगळा तेज. तिच्या डोळ्यांत आता तुलना नव्हती, ओळख होती. "मी सून आहे, पण मी कोणाची सावली नाही. मी राधा आहे, स्वतःची ओळख घेऊन आलेली." त्या संध्याकाळी शेजारच्या एका वाचनालयात राधा गेली. लायब्ररी कार्ड घेतलं. ती घरी परत आली तेव्हा हाती एक कविता संग्रह होता. उज्ज्वलाताईंनी विचारलं, "ही पुस्तकं काय वाचतेस तू? घरात लक्ष द्यावं की नाही?" राधा हसली आणि म्हणाली, "आई, घर बघते आहे मी, पण स्वतःलाही विसरायला नको ना?" सासूबाई काही बोलल्या नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर एक नवाच भाव होता. एक थोडासा गोंधळ, थोडा विरोध, पण थोडा विचारसुद्धा. राधा आता दररोज संध्याकाळी एक तास स्वतःसाठी ठेवायला लागली. तिची डायरी भरू लागली, नव्या कवितांनी, विचारांनी आणि छोट्याशा आशेच्या ओळींनी. "मी कोणाशी तुलना न करता स्वतःला स्वीकारायला शिकते आहे. मी चुकीची नाही, मी वेगळी आहे. आणि ही वेगळेपणाची गरज आहे या घराला."
एक संध्याकाळ उज्ज्वलाताई अंघोळ करून बाहेर आल्या. त्यांचे पाय थोडे घसरले. राधा पटकन पुढे गेली, हात धरला. "आई, सावकाश." सासूबाईंनी राधाकडे पाहिलं. पहिल्यांदा त्यांच्या चेहऱ्यावर उपकाराचा भाव नव्हता. एक क्षणभरासाठी प्रेमाचा ओलावा दिसला. पण लगेच रंजनाबद्दल बोलणार, तोच राधा म्हणाली. "आई, रंजनाताई एक आदर्श आहेतच. पण मी एक खरी व्यक्ती आहे. मी तुमच्यासाठी नेहमी असणार. माझ्या पद्धतीने, माझ्या प्रेमाने." सासूबाई थोडा वेळ गप्प राहिल्या. "राधा," त्यांनी थांबत म्हटलं, "कधी कधी मला स्वतःचंच वागणं समजत नाही. तू मात्र शांत राहून खूप सहन केलंस." राधा थोडं हसली. "आई, सहन केलं कारण मी इथल्या नात्यांना किंमत देते. पण आता सहन करणं नव्हे, संवाद ठेवणं जास्त गरजेचं वाटतं." दिवस उजाडला. आकाशात ढग दाटलेले. हलकासा पाऊस टपटप करत खिडकीच्या काचा ओलावत होता. घरात मात्र एक वेगळाच थरार होता. राधा गेल्या काही दिवसांपासून आतून अधिक सशक्त होत होती. तिच्या प्रत्येक हालचालीत आता एक आत्मविश्वास दिसत होता. तिचं गप्प राहणं आता एक नकार नव्हता, तर विचारपूर्वक शांतता होती. आणि ही शांतता आता उसळणार होती. त्या दिवशी सकाळी सौरभ ऑफिसला गेला होता. राधा स्वयंपाक करत होती. रेडिओवर मंद स्वरात जुनी गाणी सुरू होती. अचानक उज्ज्वलाताईंचा आवाज आला. "राधा, तू त्या वरणात खूप झणझणीत फोडणी करतेस. माझ्या सासूबाई असत्या ना, तर त्यांनी ते कधीच खाल्लं नसतं. माझ्या काळात आम्ही घरातल्या प्रत्येक गोष्टीला एक शिस्त ठेवायचो." राधा थांबली. कपाळावरचा घाम पुसला. संथ चालत हॉलमध्ये आली. उज्ज्वलाताई एक कप चहा घेत खिडकीकडे बघत बसल्या होत्या. राधा त्यांच्यासमोर येऊन बसली. "आई, एक बोलू का? कृपया मध्ये न बोलता ऐका." सासूबाई थोड्या गोंधळल्या. त्यांनी कप बाजूला ठेवला. राधाच्या डोळ्यांत एक वेगळाच प्रकाश दिसत होता. तो न कडक होता, न विनवणी करणारा. तो आत्मभानाचा होता. "आई, मी इथे या घरात सून म्हणून आले. तुमचं घर, तुमच्या रूढी, तुमचे संस्कार हे सगळं मी स्वीकारलं. सुरुवातीला मी खूप प्रयत्न केला की तुम्हाला माझं मानावं. तुमच्या प्रत्येक अपेक्षेला मी होकार दिला. पण तरीही तुमचं वागणं रोज माझं मन दुखवत गेलं. कारण तुम्ही मला कधीच राधा म्हणून बघितलं नाही. तुम्हाला वाटतं मी रंजना व्हावं. पण मी राधा आहे, रंजना नाही." सासूबाई काही बोलल्या नाहीत. राधा पुढे बोलत राहिली. "तुमचं आणि माझं जगणं वेगळं आहे. मी डाळीला वेगळ्या पद्धतीने फोडणी करते. ती तुमच्यासारखी नसेल, पण तीही चव असलेली असते.
हे माझं घर आहे. मी माझ्या पद्धतीने भाजीला फोडणीसुद्धा देऊ शकत नाही का? मी लग्न झाल्यापासून प्रत्येक गोष्ट तुमच्या आवडीनुसार करते, तरीही तुम्ही त्यात माझ्या चुका काढता. मला रंजनाताईंशी तुलना करतात. राधा थोडं थांबली. मग थेट सासूबाईंच्या डोळ्यांत बघून म्हणाली, आई, मी मी आहे. मी तुमची मुलगी नाही. मी रंजना नाही. मी तुमची सून आहे. पण मी कोणाची सावली नाही. माझी स्वतःची ओळख आहे, विचार आहेत, पद्धत आहे. ती तुम्ही स्वीकाराल का? सासूबाई पहिल्यांदा गप्प झाल्या. त्यांनी डोळे खाली वळवले. पाचच मिनिटं, पण जणू दोन पिढ्यांमधलं अंतर तिथे उभं राहिलं होतं. शांतता तोडत उज्ज्वलाताई म्हणाल्या, राधा, मी तुला दुखावलं का खूप? दुखावलं नाही आई, पण सतत कुणाशी तरी तुलना होणं ही एक मानसिक शिक्षा असते. मी ती अनेक दिवस सहन केली. पण आता मी स्वतःला गमावू शकत नाही. पण मी तुला चांगलं व्हावं म्हणूनच बोलते. माझं चांगलं काय हे मला माहीत आहे. कधी तुमचं बोलणं प्रेरणा वाटलं असतं, जर तुम्ही मला राधा म्हणून स्वीकारलं असतं. सासूबाईंनी डोळ्यांतून पाणी पुसलं. पहिल्यांदाच त्यांच्या चेहऱ्यावर राधासाठी एक स्वीकाराचा भाव उमटला. तू खरं बोलतेस राधा. माझ्या डोक्यात सतत माझा काळच चालतोय. मी तुला कधी तुझ्यासारखं बघायला शिकलेच नाही. राधा थोडं हसली. आई, तुम्ही आता शिकायला तयार असाल तर मी तुमची सून म्हणून नव्हे, मुलगी म्हणूनच नेहमी सोबत आहे. दुपारनंतर राधा चहा घेऊन आली. सासूबाई आपल्या उशीच्या आधाराला टेकून बसल्या होत्या. राधा चहा देताना म्हणाली, आज तुम्हाला कोणती भाजी आवडेल? सासूबाई हसल्या, तुझ्या हातची कुठलीही चालेल, पण थोडी तुपात फोडणी टाक. राधा म्हणाली, हेच तर हवं होतं. माझं अस्तित्व, माझं वेगळेपण स्वीकारलं गेलं. संध्याकाळी सौरभ घरी आला. त्याच्या आश्चर्याचा पारावार राहिला नाही. आई आणि राधा दोघी स्वयंपाकघरात एकत्र गप्पा मारत होत्या, अगदी सहज, हसत. सौरभ जवळ जाऊन म्हणाला, काय गप्पा चालल्या? सासूबाई हसून म्हणाल्या, मी माझ्या सुनेचं कौतुक करत होते. राधाच्या डोळ्यांत आनंदाचं पाणी आलं. सौरभला हे कळालं, आज राधा काहीतरी मोठं जिंकलंय. शब्दांत नाही, पण आत्म्यात. रात्र झाली. राधा गच्चीत बसली होती. आकाशात चंद्र पूर्ण चमकत होता.
ती मनात म्हणाली, आज मी बोलले, खूप दिवसांचं साठवलेलं पाणी ओसंडून गेलं. माझी सासूबाई कदाचित लगेच बदलणार नाहीत, पण त्यांनी ऐकायला सुरुवात केलीय. माझी कोणाशीही तुलना न होता एक स्वतंत्र मी म्हणून उभी राहिले आणि मला माझं प्रतिबिंब त्या स्वच्छ चंद्रात स्पष्ट दिसलं. तेजस्वी, खरं आणि स्वतंत्र. दुसऱ्या दिवशी घरातलं वातावरण वेगळं होतं. सासूबाई राधाकडे एक वेगळी नजर टाकत होत्या. टोमणे नाही, बघणं होतं. राधाची गोष्ट ही केवळ सुनेची कहाणी नाही, ती स्वतःच्या अस्तित्वासाठी लढणाऱ्या प्रत्येक स्त्रीची कहाणी आहे. सासूबाई आणि सुनेचं नातं तुलना नाही, समजुतीवर उभं राहिलं तर घर ही फक्त वास्तू न राहता खरं घरटं होतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.